नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर जी एम सी नांदेडचा जो एक्झाम झाला होता, माझा होता एकोणतीस सात दोन हजार पंचवीसला आणि त्याची रिस्पॉन्स शीट म्हणजे ॲन्सर की आलेली आहे. तर याचा फायदा आपल्याला आगामी होणाऱ्या जी एम सी छत्रपती संभाजीनगर किंवा इतर कोणत्याही आगामी होणाऱ्या महाराष्ट्रातील सरळ सेवा, पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी भरती म्हणजे जे जे T C S exam घेते, म्हणजे कशा पद्धतीची एक्झाम घेते आणि कोणते क्वेश्चन येतात हे आपण ह्या व्हिडिओवरून अंदाजा लावू शकता. जी के आणि जी एस मराठीचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि आय बटनवर पण लिंक दिलेली आहे. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन कसे आले होते आपण बघणार आहोत. असे चार सेक्शन येतात. चार सेक्शनमध्ये आपल्याला सहा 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 म्हणजे साय सायंत्रिक अठरा आणि एक सेक्शनमध्ये आपल्याला सात क्वेश्चन म्हणजे असे टोटल पंचवीस क्वेश्चन राहतात. एका सेक्शनचा वेळ आपल्याला तीस मिनिटाचा आहे आणि ते तीस मिनटं आपल्याला पूर्णपणे वापरल्याशिवाय आपल्याला पुढच्या सेक्शनमध्ये जाता येत नाही. त्यामुळे वेळेचा भान ठेवून आपण क्वेश्चन सॉल्व करत राहा. निगेटिव्ह मार्किंग राहत नाही. आपण टिक केलं तरी जमते. आपल्याला जो क्वेश्चन येत नाही ते आपण अंदाजाने पण टिक करू शकता. तर आपण बघूया मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन कसे आले होते. हे बघा, H I J K A B आणि सी हे सात जण उत्तरेकडे तोंड करून एका रांगेत बसले आहेत. एच्या डावीकडे केवळ दोन जण बसले आहे. ए आणि जे यांच्यामध्ये केवळ तीन जण बसले आहेत आणि जे आणि सी यांच्यामध्ये केवळ एकच व्यक्ती बसली आहे. बी हा केच्या लगत डावीकडे बसला आहे. एच हा जेचा लगतचा शेजारी नाही. तर आयच्या उजवीकडे किती जण बसले आहेत? हे जे क्वेश्चन आहे आपल्याला तिथं रफ पेज देतात, कोरे पेज देतात, त्याच्यावर आपल्याला पेनीनं लिहून सॉल्व करायच राहतात. तर याचं योग्य उत्तर आहे तीन नंबर. दुसरा क्वेश्चन आहे P Q R S T U आणि व्ही हे एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्रकाकडे तोंड करून बसलेले आहेत. तर टीच्या उजवीकडे मोजले असता टी आणि व्ही यांच्यामध्ये केवळ दोन जण बसले आहेत. व्हीच्या उजवीकडे मोजले असता व्ही आणि क्यू यांच्यामध्ये केवळ दोन जण बसले आहेत. यूच्या डावीकडून मोजले असता टी आणि यू याच्यामध्ये केवळ तीन जण बसले आहेत. एस हा पीच्या डावीकडे बसला आहे. तर एसच्या डावीकडून मोजले असता आर आणि एस यांच्यामध्ये किती जण बसले आहेत? तर आपल्याला हा ॲन्सर सॉल्व करण्यासाठी एक ते दीड मिनटं लागू शकतात. त्याच्यामुळे आपण वेळेचा भान ठेवून लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. तर याचा योग्य उत्तर आहे दोन.
तिसरा क्वेश्चन आहे, खालील मालिका पहा आणि योग्य उत्तर द्या. या मालिकेत ज्याच्या लगत नंतर एक समसंख्या येते आणि लगत आधीची समसंख्या येते अशा किती विषम संख्या आहेत? म्हणजे अगोदर पण या मालिकेत ज्याच्यानंतर लगत नंतर समसंख्या येते, म्हणजे ही जी संख्या दिलेली आहे ह्याच्यानंतर कोणती एक संख्या आपण जर बघितली तर त्याच्यानंतर समसंख्या आणि लगत आधीही एक समसंख्या, म्हणजे सहा, सुरुवातीला चार आहे, सहा, दोन नंबरचा जो सहा आहे सहाच्या म्हणजे मागे पण चार आहे आणि पुढे पण चार आहे, म्हणजे ही एक झाला आणि परत पाच, पाच तर समसंख्या नाही. तर असे दोन योग्य उत्तर आहे दोन. आपण व्यवस्थित बघा, आपल्याला प्रश्न समजला नसेल तर आपण आपल्या एखाद्या नोटबुकमध्ये नोट करा आणि परत सॉल्व करून बघण्याचा प्रयत्न करा. तर एका विशिष्ट सांकेतिक भाषेत हे सर्व नातेसंबंध, कोडिंग डिकोडिंग याचे प्रश्न येतात, सिटिंग अरेंजमेंट. तर एका विशिष्ट सांकेतिक भाषेत ए बरोबर बी म्हणजे ए ही बीची बहीण आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे वायचे डी सी काय नाते असेल, तर याचं योग्य उत्तर आहे आईची बहीण. तर माझा हा क्वेश्चन चुकलेला आहे, मी आईचे वडील करून टिक केलं होतं, त्याच्यामुळे हा माझा क्वेश्चन मिस झालेला आहे. तर आपण क्वेश्चन व्यवस्थित लिहा, आपल्याला समजलं नसेल आणि परत आपण सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इम्पोस्टर या शब्दातील प्रत्येक स्वर इंग्रजी वर्णक्रमानुसार त्याच्यानंतरच्या अक्षरात बदलला आणि प्रत्येक व्यंजन तसेच ठेवले तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या नवीन अक्षरांच्या गटात खालीलपैकी कोणते अक्षर उजवीकडून दुसऱ्या स्थानावर असेल? तर हा क्वेश्चन जो आहे आपल्याला इम्पोस्टर हा शब्द जशास तसा लिहायचा आणि परत स्वर स्वर इंग्रजी वर्णानुसार लिहायचा, म्हणजे आपल्याला ए बी सी डीच्या नुसार परत आय कुठं येतो, पी कुठं येतो, एस कुठं येतो, त्यानुसार मांडणी करायची आणि योग्य उत्तर द्यायचं आहे. तर योग्य उत्तर एफ आहे. नेक्स्ट आहे, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत let me try हे Z A B K M T असे आहे आणि ट्राय it out हे M J Z A B O असे सं संकेतबद्ध केले असेल तर दिलेल्या भाषेत ट्राय हे शब्द कसे संकेतबद्ध केले जाईल? तर याचं योग्य उत्तर आहे झेड ए.
अशा तऱ्हेने आपला पहिला सेक्शन झालेला आहे. आता आपण दुसरा सेक्शन बघूया. ए म्हणजे दुसऱ्या सेक्शनमधील पहिला क्वेश्चन. ए म्हणजे भागीला, बी म्हणजे मायनस आणि सी म्हणजे गुणिला आणि डी म्हणजे अधिक. असे असेल तर खालील समीकरण प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? तर याचं योग्य उत्तर आहे चारशे एक्क्याऐंशी. म्हणजे ए म्हणजे भागीला, म्हणजे ए जर जिथे दिलेला आहे त्याच्या जागी भागीला घ्यायचं, सीच्या जागी गुणिला घ्यायचं, डीच्या जागी अधिक घ्यायचं आणि बीच्या जागी वजाबाकी घ्यायची आणि त्याचा जो आहे त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करायचा आणि योग्य उत्तर येतो चारशे एक्क्याऐंशी. इंग्रजी नेक्स्ट आहे इंग्रजी वर्णमालानुसार दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? तर आपल्याला हा जशास तसा खाली रफ पेजवर लिहायचा, L I O M J P N K Q आणि ओ एल आर. तर नंतरचा जो क्वेश्चन मार्क ज्या जागी येणारा आन्सर आहे तो आहे पी एम एस. खालील त्रिकांत प प्रत्येक अक्षर समूह एका विशिष्ट तर्काने त्याच्या पुढील अक्षर समूहाशी संबंधित आहे. तर दिलेल्या पर्यायातून त्याच तर्काचे अनुकरण करणारा पर्याय निवडा. H I P E, H I P E, H P E I. तर याचं योग्य उत्तर आहे टी आर ओ एन, म्हणजे फर्स्टवाला option one T O R N, O T R N आणि टी आर एन ओ. इंग्रजी वर्णमालाक्रमावर आधारित खालील चार अक्षर समूहांच्या जोड्यापैकी तीन एका विशिष्ट प्रकारे सारख्या आहेत. म्हणजे खाली दिलेल्या जे चार अक्षरसमूह आहे त्याच्यापैकी तीन विशिष्ट सारखे आहे आणि त्यानुसार गट तयार करतात. कोणती अक्षर समूहाची जोडी त्या गटात बसत नाही, म्हणजे अयोग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर योग्य उत्तर आहे एन एक्स. आपल्याला जर ह्या व्हिडिओमध्ये हा समजत नसेल तर आपण क्वेश्चन आपल्या एखाद्या नोटबुकवर नोट करा आणि परत सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट आहे इंग्रजी वर्णमाला क्रमावर आधारित खालील चार अक्षर समूहापैकी तीन एका विशिष्ट प्रकारे समान आहेत, त्यानुसार ते एक गट तयार करतात. कोणता अक्षर गटात बसत नाही, म्हणजे गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे वाय डी सी योग्य उत्तर.
नेक्स्ट आहे, इंग्रजी वर्णमाला क्रमानुसार एका विशिष्ट प्रकारे एफ ई आर एम हे के जे डब्ल्यू आर सी संबंधित आहे. त्याच तऱ्हेने Z Y L E L G हे ई डी क्यू एल सी संबंधित आहे. त्याच तर्काने ओ एन ए व्ही हे खालीलपैकी कोणत्या पर्यायाशी संबंधित असेल? तर आपण काय करायचं, पहिले एफ ई आर एम हे लिहून टाकायचं वरी, त्याच्या खाली तंतोतंत खाली थोडीशी गॅप सोडून के जे डब्ल्यू आर हे लिहायचं आणि त्याच्यानुसार आपण कितीचा गॅप आहे, कसा गॅप आहे, योग्य आन्सर काढू शकता. तर योग्य आन्सर आहे दोन number T S F A. अशा तऱ्हेने आपल्याला आपले जे आहे ते दोन सेक्शन झालेले आहे. आता आपण तिसऱ्या सेक्शनमध्ये जाऊया. तिसऱ्या सेक्शनमधील पहिला क्वेश्चन, रिया तिच्या मैत्रिणीला वार्षिक सहा टक्के सरळ व्याजाने पाचशे एवढ्या रकमेचे कर्ज देते. जर ती रक्कम त्याच वर्षी तीन मे दोन हजार तेवीस ते पंधरा जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत कर्जाऊ दिली असेल तर रियाला किती व्याज मिळेल? तर याचं योग्य उत्तर आहे तीन नंबर ऑप्शन तीन, सहा रुपये. नेक्स्ट आहे, दोन संख्यांची सरासरी चौदा आहे आणि त्याच्या गुणाकाराचे वर्गमूळ आठ वर्गमुळात तीन असेल तर त्या संख्या काढा. तर याचं योग्य उत्तर आहे सोळा आणि बारा. नेक्स्ट आहे, वार्षिक आकारणीनुसार वार्षिक पंचवीस टक्के दराने आठ हजार रकमेवर दोन वर्षे चार महिन्यांसाठी चक्रवाढ व्याज दिली म्हणजे चक्रवाढ व्याज किती होईल हे आपल्याला सांगायचं आहे. तर उत्तर जे आहे ते दोन दशांश स्थानापर्यंत आपल्याला काढायचा आहे. तर योग्य उत्तर आहे तीन नंबर पाच पाच हजार पाचशे एक्केचाळीस पॉईंट सदुसष्ट. नेक्स्ट आहे, खालील पदावलीला सरळ रूप द्या. असे क्वेश्चन आपल्याला व्यवस्थित सॉल्व करायचे राहतात. तर याचं योग्य उत्तर आहे, आपण या पदावलीला जर आपण बॉडमासच्या रूपामध्ये सॉल्व केलं तर आन्सर झिरो येतो. नेक्स्ट आहे, एका किराणा दुकानदार जो आहे तो दहा रुपये के जी दराने तीस रुपये के जी पांढरे पीठ आणि अकरा रुपये दराच्या पस्तीस के जी मल्टीग्रेन पिठात मिसळतो. तीस टक्के नफा मिळवण्यासाठी त्याने ते मिश्रण प्रति किलो किती मिळव मिळविला आणि वि म्हणजे तीस टक्के नफा मिळविण्यासाठी ते जो पीठ आहे तो किती रुपयाला विकावा लागेल आणि उत्तर जे आहे ते एक दशांश स्थानापर्यंत पूर्ण उत्तर आपल्याला द्यायचा आहे. तर योग्य उत्तर आहे तेरा रुपये सात पैसे. नेक्स्ट आहे, एका कारखान्यात चार प्रकारच्या कँडीज असलेले गिफ्ट बॉक्स पॅक केले जातात.
आणि चारास अकरा लाल रंगाच्या कँडीज, पाचास पाच हिरव्या रंगाच्या कँडीज आणि तीनास दोन निळ्या रंगाच्या कँडीज आणि तेरास दोन पिवळ्या रंगाच्या कँडीज साठा व्यवस्थित करण्यासाठी कारखान्यातील व्यवस्थापकाला पूर्ण पदावलीमधील एकूण अविभाज्य अवयवांची संख्या बहु बहुलत्व मोजून शोधायची आहे. तर एकूण किती अविभाज्य अवयव आहेत? तर योग्य उत्तर आहे एकतीस. अशा तऱ्हेने आपले तीन सेक्शन झालेले आहे आणि आता शेवटचा सेक्शन आहे. तर शेवटचा आणि चौथ्या नंबरचा सेक्शन आहे. त्याच्यामधील पहिला क्वेश्चन, एका फर्निचर दुकानात तीन हजार दोनशेमध्ये एक स्टडी टेबल आहे. एका सणाच्या विक्री दरम्यान स्टोअर सलग दोन सवलती देते आणि टेबल दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयामध्ये विकते. जर पहिली सवलत दहा टक्के असेल तर दुसऱ्या सवलतीची टक्केवारी किती असेल? म्हणजे हा दुकानदार एका सणामध्ये दोन वेळेस ऑफर ठेवतो आणि माल विकतो. तर आपल्याला याचं योग्य उत्तर आहे पंधरा टक्के. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाजारातील परिस्थितीमुळे कंपनीचा महसूल पहिल्या वर्षी पंचवीस टक्केने आणि दुसऱ्या वर्षी चाळीस टक्केने कमी झाला. तर दोन वर्षात एकूण किती टक्के महसूल कमी झाला असेल? तर योग्य उत्तर आहे पंचावन्न टक्के. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ए आणि बी या दोन महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संख्या अनुक्रमे सहाशे आणि आठशे आहे. ए महाविद्यालयात मुलांचे मुलींशी असणारे गुणोत्तर दोनास एक आणि बी महाविद्यालयात तीनास पाच आहे. मात्र यक्स मुला मुलींची ए महाविद्यालय सोडून बी महाविद्यालयात प्रवेश घेतला. मग ए महाविद्यालयातील मुलांचे आणि मुलींचे गुणोत्तर तीनास सॉरी सातास तीन आणि बी महाविद्यालयाचे अकरास सात असे होते. तर अनुक्रमे ए आणि बी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची सध्याची संख्या किती आहे? तर योग्य उत्तर आहे पाचशे आणि नऊशे, म्हणजे एची पाचशे आणि बीची नऊशे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ए हा दररोज नऊ तास काम करतो आणि एक काम आठ दिवसात पूर्ण करतो. बी हा दररोज सात तास काम करतो आणि तेच काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर ए आणि बी एकत्रितपणे दररोज आठ तास म्हणजे आठ दोन छेद पाच तास काम करत असतील तर ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? तर याचं योग्य उत्तर आहे चार ऑप्शन साठ छेद तेरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एने एक लाख गुंतवून व्यवसाय सुरू केला. सहा महिन्यानंतर बी त्याच्यासोबत सामील झाला आणि त्याने साठ हजार गुंतवले. वर्षाच्या शेवटी दोघांना अठ्ठ्याहत्तर हजारचा नफा झाला. तर बीचा वाटा किती? नफा आणि तोट्याचा हा क्वेश्चन आहे. तर याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अठरा हजार रुपये.
नेक्स्ट क्वेश्चन आहे रेल्वे रेल्वेचा हा क्वेश्चन आहे. दोनशे दहा मीटर लांबीची एक प्रवासी गाडी विरुद्ध दिशेने येणाऱ्या एकशे चाळीस मीटर लांबीच्या मालगाडीला तीस सेकंदात ओलांडते. जर प्रवासी गाडीचा वेग मालगाडीपेक्षा बारा किलोमीटरने जास्त असेल तर मालगाडीचा वेग किलोमीटर्स हवर्समध्ये शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे पंधरा किलोमीटर्स पर हवर्स. शेवटचा क्वेश्चन आहे, नेहाने पाच हजार दोनशेला एक सेकंड हँड गिटार विकत घेतली आणि ट्युनिंग आणि किरकोळ दुरुस्तीसाठी आठशे रुपये खर्च केले. नंतर तिने ती गिटार एका वर्गमित्राला पाच हजार पाचशे रुपयाला विकली. तर व्यवहारातील तिच्या नफ्याची किंमत किंवा तोट्याची टक्केवारी किती असेल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, आठ एक छेद तीन पर्सेंट त्याला तोटा आलेला आहे. म्हणजे त्यांनी विकत घेतली होती पाच हजार दोनशे, त्याला आठशे रुपये लावले आणि म्हणजे ती टोटल सहा हजारची झाली आणि विकली त्यांनी फक्त पाच हजार पाचशेला, तर पाचशे रुपये तोटा झालेला आहे आणि तोट्याचं ऑप्शन दोन आहे, त्याच्यापैकी आपण एक टिक केलेला आहे. तर तीन नंबरचा क्वेश्चन सॉरी तीन नंबरचा ॲन्सर बरोबर आहे. तर असेच आपण जी के जी एस आणि मराठीचे व्हिडिओ बनवलेले आहे. आपण ते व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ बघा आणि आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी आणि आपल्या मित्रांना आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसाठी. त्याच्यासाठी आपण आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.